प्रभाग क्रमांक 23 येथे अशोका मार्ग सागर स्वीट समोर आज सायंकाळी 6:30 वाजता प्रभागातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सौ रुपाली निकुळे, सौ मंगला ननावरे, सौ संध्या कुलकर्णी व श्री चंद्रकांत खोडे यांचे भाजप मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माननीय आमदार सौ देवयानीताई फरांदे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर श्री सतीश नाना कुलकर्णी, सुनील फरांदे, माजी नगरसेवक यशवंत निकुळे, श्री सुनील सूर्यवंशी, श्री तुकाराम शिरोडे, देवदत्त मोरे, भास्कर धुमने, मोहन आवटे, वैशाली पिंगळे, जिजाबाई अहिरे, मीनाक्षी शर्मा, वासंती विधाते, वैशाली कुलकर्णी, ऋषाली नायगावकर, ज्योती राव, श्री प्रकाश ननावरे, वैभव कुलकर्णी, गणपत वारडे, मनसूर पटेल, योगेश झनकर, उदय सांगळे, संजय सानप, योगेश कातकडे, भूषण गांगुर्डे, प्रेम वाघ यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी उमेदवार सौ रुपाली निकुळे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला.
विनंती करतो की भारतीय जनता पार्टीने चांगले सुशिक्षित असे उमेदवार दिलेले आहे. आमदार प्राध्यापिका देवयानीताई फरांदेंच्या माध्यमातून विकास कामे अनेक झालेली आहेत आणि यापुढेही अनेक कामे होतील, परंतु त्याकरता आपण चारही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम. जय.
शहर अध्यक्ष यांचा आपण इथे आता इथे प्रवेश करून घेतो आहे. प्रभाग क्रमांक 23च्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी त्या सुद्धा इथे कार्यरत राहणार आहेत. त्यांचं इथे मी भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये हार्दिक असं स्वागत करते आणि ताईंना विनंती करते की त्यांनी ह्या आमच्या प्रचार कार्यालयाचं इथे उद्घाटन करावं. आणि
माझे हात बळकट करा. माझे हात बळकट करायचे असतील त्या प्रभाग 23 मधल्या सगळ्या चारीच्या चारी उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आणा ही विनंती करण्यासाठी मी आलेले आहे. आपण सर्वजण सुज्ञ आहात. माझी केलेली कामं तुम्हाला माहिती आहेत, आमदार निधीमधून माहिती आहेत, अनेक कामं मंजूर झालेली आहे. तुम्ही सुचवतात, मी कधीही नाही म्हणत नाही. आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की तर प्रत्येकाला बसलेल्याला मी जातीनिशी म्हणजे प्रत्यक्षात ओळखते आणि त्यामुळे मी आपल्याला विनंती करेल की 100 मतांचे तर तुम्ही प्रत्येकजण मालक आहातच, इथं बसलेले आहात की नाही? तुम्ही ठरवलं तर 100 मतं देऊ शकतात की नाही? तुम्ही ठरवलं तर देऊ शकतात की नाही? मला असं हात वर करा की जो 100 मत इथं देऊ शकत नाही, आणि हात वर करा की जे मला 100 मतं गोळा करून देऊ शकतात. चला, ए उलटा फोटो काढा रे, तुमचा हात खाली झाला. हा, किती झाली मतं इथंच झाली का? हा, नाना निश्चिंत राहा, येणार. मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी ह्या ठिकाणी आलेली आहे.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.